आजच्या या मंगलमय प्रसंगी एकतानगर राधास्वामी कॉलनी या ठिकाणी नंदा गौतम पगारे यांच्या निवासस्थानी आज वर्षावासाच्या निमित्ताने भिकू संघाला भोजनदान आणि ही जी भगवंताची महापरिनिर्वाण मुद्रा दिसते या मूर्तीची स्थापना आज रोजी या ठिकाणी करण्यात येत आहे त्या त्याप्रसंगी हा संपूर्ण स्टेज या ठिकाणी अशा पद्धतीने सजवण्यात आलेला आहे ती रांगोळी बघा आपण अतिशय सुंदर या ठिकाणी ही रांगोळी काढलेली आहे आणि हा संपूर्ण कार्यक्रमाचा स्टेज आहे इकडे हे बाबासाहेबांची प्रतिमा आहे आजच्या प्रसंगी जापनीज धम्मगुरू कोटा यांची यांचीसुद्धा या ठिकाणी या मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे नुकतंच त्यांचं या ठिकाणी भोजन झालेलं आहे ह्या बाई आहेत नंदा पगारे यांनी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे अशा पद्धतीने पुजीने भिक्खू संघाचं स्वागत करण्यात आलेलं आहे I don't want to जय भीम आज वर्षावासाच्या निमित्तानं राधास्वामी कॉलनी येथील नंदा गौतम पगारे यांच्या निवासस्थानी मी या स्वत प्रज्ञा बोधी हो आणि माझ्या बाजूला जापनीज धमगुरू बोटाणू बची यांचं आम्हाला निमंत्रित केलेलं आहे भिकू संघाला भोजनदान देऊन आणि त्यांच्या परिवारामध्ये खूप छान असं पुण्यसंपादन केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये जी भगवंताची महापरिनिर्वाण मुद्रा आहे या महापरिनिर्वाण मुद्रा ही भगवंताची नवीन मूर्ती आलेली आहे त्यांनी या मूर्तीचं आज उद्घाटन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्यासाठी आम्ही निमंत्रित या ठिकाणी आलेलो आहोत त्याचप्रमाणे आयुष्यमान आनंद पगारे आणि रोनक हे दोघ जण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन करतील पुढला टाका दे पणियो का पगारे परिवाराकडून बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया सर्वांनी हात जोडावं आणि सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने एकाग्र चित्ताने या ठिकाणी तुम्हा सर्वांना त्रिश्रण पंचशील प्रदान केला जाईल त्या अगोदर माझ्या पाठीसोबत पाठीमाग माझ्या पाठीमागे सर्वांनी बोलावं अरहं सम्मासं बुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो मसामि सुपरिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाश वन्दामि वन्ते द्वारतैनं कत्तं शब्दम् अपराधं खमतुमे, नं। अपराधं खमतुमे मे भन्ते द्वितीयं पि तृतीयं पि ओकाश वन्दामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतुमे मे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरनेन सह पंचशीलम तं वर्याचामि अनुग्रहं कत्वां शीलं कत्वा देतमे भन्ते द्वितीयं पि ततियंपी अहं भन्ते प्री सह पञ्चशीलं पंचशीलं याचामि अनुग्रहं कत्वाशीलं देथमे भन्ते नमो तसं भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स

ततियंपि सङ्गं शरणं गच्छामि पणातिपाता वीरमणि सिक्खा पदं समादियामि अदिन्नदाना वीरमणि सिक्खा समादियामि कामे सुमिच्छाचारा वीरमनी सिक्खा पदं समादियामि मुसावदा वीरमनी सिक्खा समादियामि यमज्जपमादठ नावीरमणि शिखापदं समादयामि त्रिसरणेन सदिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं क्त्वापमादेन सम्पादेथ सा